मित्रांनो, suraj chavhanला प्रेक्षकांचा प्रचंड पाठिंबा आहे. मात्र आता फक्त महाराष्ट्रातील जनताच नाही तर राजकारणी देखील बिग बॉसचे फॅन झाले आहेत. महाराष्ट्राचे राजकारणी बिग बॉस मराठीच्या स्पर्धकाला पाठिंबा देताना दिसत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही त्यांच्या लाडक्या सदस्याला पाठिंबा देत जनतेला त्याच्यासाठी वोट करण्याचं आवाहन केलं आहे. सुप्रिया सुळे यांनी चक्क suraj chavhanसाठी एक पोस्ट शेअर करत बारामतीकरांना त्याला वोट करण्यासाठी आवाहन केलं आहे. बिग बॉस मराठीचा 5वा सीझन suraj chavhanने जिंकावा अशी सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांचीही इच्छा आहे. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून suraj chavhanचा फोटो शेअर करत त्याच्यासाठी वोट अपील केलं आहे. या पोस्टमध्ये लिहिले, आपल्या बारामती तालुक्यातील मेढेगावचा सुपुत्र प्रसिद्ध रील स्टार suraj chavhan bigg बॉसच्या घरात धुमाकूळ घालतोय. देशभर त्याची क्रेज वाढली आहे. बिग बॉस सारख्या अवघड reality show मध्ये 274 लोकांमधून अंतिम 16मध्ये त्याची निवड झाली. ही आपल्या बारामतीसह अवघ्या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे आपला अतिशय व्यस्त दिनक्रमातून 2 मिनिटाचा वेळ काढून आपल्या लाडक्या suraj chavhan यास वोट करून महाविजेता करण्यासाठी आपले योगदान देऊयात. त्यासाठी जिओ सिनेमा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून बिग बॉस मराठी या टॅबवर जाऊन वोट नाववर गेल्यावर सूरजच्या फोटोवर टच करून आपलं वोट सबमिट करा ही विनंती. तर अजित पवार यांचे सुपुत्र जय पवार यांनीही इंस्टाग्रामवर पोस्ट केली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.